विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय प्रकाशदादा सुर्वे,
ए हे दे ना, पकड पटकन दे.
या विभागाचे विभाग प्रमुख मनोहरजी देसाई, महिलांच्या विभाग प्रमुख आदरणीय मीनाताई, शाखा प्रमुख प्रकाशजी पुजारी, महिला शाखा प्रमुख सुषमा गायकवाड, नगरसेवक ब्रिज साहेब, युवकांचं प्रेरणास्थान माझे तरुण सहकारी राजदादा सुर्वे, त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं मुंबई शहरात मी स्वतः कालपासून दौरा केला आहे. पण इथं आल्यानंतर इथल्या सगळ्याच पदाधिकारी, प्रमुख देसाई असतील, प्रकाश असतील, महिला आघाडीच्या आमच्या सगळ्या नेत्या असतील, यांनी कुठचा प्रश्न विचारायला वावच शिल्लक ठेवलेला नाही.
साहेबांचा, साहेबांचा, ठाकरे साहेबांचा.
सगळ्यांना पण याचं सगळं एवढ्यासाठीच देतो.
सुर्वे साहेबांचा.
त्यांना जितका वेळ आमदार राहायचंय तितका वेळ ते आमदार राहणार. कारण आज तुमची ताकद बघितल्यानंतर माझ्या भावना ह्याच आहेत की अशी संघटना माझ्या मतदारसंघामध्ये देखील मला उभी करायची आहे. काल पाच शाखांमध्ये मी गेलो, तिथला आढावा घेतला, त्यांना विचारलं गटप्रमुख किती झालेत, बूथप्रमुख किती झालेत, महिलांचे पदाधिकारी किती आहेत, युवकांचे पदाधिकारी किती आहेत. पण तुमच्या शाखेमध्ये आल्यानंतर मला एकही प्रश्न विचारायला लागला नाही. याचा अर्थ एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम ही शिवसेनेची शाखा करते, याच्यावर मी आज शिक्कामोर्तब केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मार्गदर्शन काय करावं, तुम्हाला सूचना काय द्याव्यात, याच्यापेक्षा तुम्ही मला मार्गदर्शन करा की आम्ही शिवसेनेची संघटना कोकणामध्ये कशी वाढवली पाहिजे. मी प्रकाशचं देखील मनापासून कौतुक करतो, आमच्या सुषमाताईंचं मनापासून कौतुक करतो. देसाई साहेब कुठे गेले? तुमचं देखील मनापासून कौतुक करतो. मीनाताई तुमचं पण कौतुक करतो. आणि ब्रिज साहेबांना देखील शुभेच्छा एवढ्यासाठीच देतो की तुम्ही भाग्यवान आहात की असे पदाधिकारी मिळणं हे खरोखरच भाग्याचं लक्षण आहे. या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त करत असताना प्रकाशदादा मी एवढंच सांगतो की तुमच्या नेतृत्वाखाली आणि राजच्या सहकार्यानं हे तयार झालेले पदाधिकारी महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये असेच जर असतील तर एकनाथ शिंदे साहेबांना अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही.
एकनाथ शिंदे साहेबांचा.
Uday Samant साहेबांचा.
अरे कशाला?
प्रकाश पुजारी दादांचा.
अरे मगाशीच सांगितलं सगळ्यांचाच विजय असो. मी तुमचं काम बघायला आलो होतो आणि तुमच्या कामाचा अहवाल मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे देणार होतो, पण तुम्ही कुठचीही शंका व्यक्त करायला वाव ठेवलेला नाही. कुठेही तुम्ही संघटना बांधणीमध्ये कमी नाही हे बघून मला खरोखरच मनापासूनचा आनंद झालाय. आणि म्हणून प्रकाश दादांचं, राजचं, ब्रिज साहेब तुमचं, तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी तोंड भरून कौतुक करतो आणि भविष्यामध्ये या तुमच्या संघटनेला कुठच्याही विरोधकाची नजर लागू नये ही अपेक्षा व्यक्त करतो. प्रकाश पुजारी हा शाखा प्रमुख.
समोरच आहे, ही बी आम्हीच बांधलेली, आम्ही बांधली ती थोडी इकडे समोर आहे, आमने सामने. मग त्यांचा बाकी दरवाजा बंद ठेवलाय.
एवढी गर्दी असताना आणि एवढे कार्यकर्ते असताना समोरच्यांचा लोड घ्यायची अजिबात आवश्यकता नाही. ज्यावेळी ही शाखा उघडी आहे, तुमच्यासारखे सक्षम कार्यकर्ते या शाखेमध्ये काम करतायत, त्यावेळी ती शाखा बंद आहे. त्याच्यामुळे अजून काही सूचक सांगावाचं असं मला वाटत नाही. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ज्यावेळी जाहीर होईल, माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी धनुष्यावरचा उमेदवार या प्रभागामध्ये देतील, तो उमेदवार समोरच्याचं डिपॉझिट घालून निवडून येईल ही खात्री या भेटीच्या निमित्तानं मी बाळगतो. आपण मोठ्या उत्साहामध्ये माझं स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझी संघटनेसाठी ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी मी तुमच्या सोबत आहे एवढाच शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.